नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत पशुसंवर्धन विभागामार्फत या ठिकाणी शेळी मेंढी वाटप, गाय वाटप, म्हैस वाटप, कुक्कुटपालन वाटप यासाठी अर्ज करण्यास सांगितले होते. याची शेवटची तारीख 2 जून होती. याची महत्त्वाची अपडेट अशी आहे की लाभार्थ्यांना मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. या अगोदर ज्यांनी सुद्धा अर्ज केले त्यांनासुद्धा मेसेज येत आहे की तुमचे कागदपत्रे अपलोड करा आणि ही कागदपत्रे अपलोड करण्याची तारीख आहे 15 जून. 15 जूनपर्यंत सगळ्यांना हे कागदपत्रे अपलोड करणे अनिवार्य आहे आणि अपलोड झाल्यानंतर ते कागदपत्रे पडताळण्याची तारीख आहे 16 जून ते 24 जून. या दरम्यान कागदपत्रे ही पडताळणी केली जातील. त्यानंतर लाभार्थ्यांची अंतिम यादी ही 2 जुलै 2025 रोजी लागणार आहे. तरी अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करा. धन्यवाद.